तर मंडळी, आज लक्ष्मीपूजन आहे. मस्त शेणानं दार सारवलं, मस्त गवळणी काढल्या, रांगोळी काढली छानपैकी. तर पहा, गवळणी पण काढलेली आहेत मस्तपैकी. तर रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, आज लक्ष्मीपूजन आहे आणि मुलांनी मस्त असे 10-12 किलो फुलं आणलीत, मस्त ढिगारा घातला आमच्यासमोर. तर आम्ही दोघीजणी मस्त आज हार करायलो, कारण आम्हाला हॉटेलचे पण हार करायला सांगितलेले आहेत आणि घरचे पण करायला सांगितले. तर आम्ही दोघीजणी मिळून मस्त हार करायलो. दोन्ही सुना आहेत, एक स्वयंपाकाचं बघायली, एक इकडं तिकडं बघत बघत हार करू लागली आणि मी पण हार करू लागायले. तर पहा, सगळे असे प्रत्येक दरवाजाला, पुन्हा देवीला, सगळीकडं असे म्हणजे दोन कलरची फुलं आणले आहेत, एक पिवळे आणलेले आहेत आणि एक तांबडे आणलेले आहेत. तर पहा, हार पण तयार झाले आणि लक्ष्मीपूजनाची तयारी बघा आमची देवघरामध्ये. आम्ही खिडकीला पण अशा माळा लावलेल्या आहेत, पुन्हा आपल्या बाकीच्या पण माळा लावल्या, तशा रेडीमेड पण लावलेल्या आहेत. आपल्या लक्ष्मी पुढं असतात तशा त्या पण माळा लावल्या आहेत, फुलांच्या पण माळा लावलेल्या आहेत. <clears throat> तर हे सगळं पोरीने सजवलं, माझ्या दोन्ही सुनानी, कारण त्या माहेरी गेलेल्या नाहीत, आता भाऊबीजीला जाणार आहेत. तर पहा, असं सजवले आणि एकीनं स्वयंपाकामध्ये तयारी केली आणि एक आपा लक्ष्मीपूजनाची पूर्ण तयारी केली. तिनं रांगोळी, पुन्हा फुलांचं मस्त फुलांनी सजवलेले, दिवे लावलेले, थोडेसे विकतचे, तेलाचे, असे सगळं मिळून सजवलेले. तर पाहते आम फडा लक्ष्मी असते, फड्याची पण आज पूजा असते. आणि कुंभारणीनं ते लोटके असतात छोटे 5 कलरचे, ते आणले, त्याच्यामध्ये 5 राशी भरलेले आहेत. पहा, मी आमच्याकडे अशी पूजा असते. आणि पोरीने हे कॉईनचं केलेलं आहे देवीचं. तर ते असेच करतात दरवर्षी मस्तपैकी पूजा मांडलेली. आणि आपल्याकडे जे जे आपण फराळाचं केलं ना, ते पण फराळाचं आम्ही ठेवतो आज लक्ष्मीपूजनाच्या वेळेस. आणि हे प्रसाद पण आणलेला आहे. तर पहा, अशा पद्धतीने पूजा केलेली आहे. आणि <clears throat> आज मंगळवार आहे, तर पहा, मंगळवारचं आज आम्ही हिरवं वस्त्र टाकलेले देवघरामध्ये पण देवाखाली. तर हा व्हिडिओ तुम्हाला दुसऱ्या दिवशी येईल, म्हणजे बुधवारी येईल. तर स्वयंपाक पण झाला, आम्ही खीर पुरीचा स्वयंपाक केला होता, तो पण झाला. आणि पाहता मस्त पोरीने पूजा केली आणि मी पण पूजा केलेली आहे, मस्त झालेली. आणि पूजा झाल्याच्या नंतर आम्ही काय केलेलं आहे, लगेच दारामध्ये फटाके पण वाजवलेले आहेत पहा. तर पहा, अशा पद्धतीनं पोरीनं मस्तपैकी असं सजवलेलं आहे पहा. तर आम्ही तिघी तिघून आमची चालूच आहेत कामं, आरतीवरती वगैरे सगळे झाले. तर पहा किती मस्त. चला आता दारात फटाके पण वाजवणं चालू आहे आमचे सगळ्यांचे. आम्ही छोटी मुलं अजिबात आम्ही जवळ जाऊ दिली नाही. आणि त्यानंतर आम्ही हॉटेलला गेलो. आमचं हॉटेल आहे ना शाकाहारी खानावळीचं, तर हॉटेलला पण आम्ही आज पूजा बिजा मस्त मांडलेली. आम्ही दोघांनी आरती केलेली आहे. पोरं म्हणले तुम्हीच दोघं उभा राहा, तर दोघांनी आरती केलेली आहे. माझा भाऊ पण आलेला, कारण आई वारलेली मागं, तर भावाला आम्ही दिवाळीला बोलवले इकडं. तर आमची आरती पण चालू आहे. आणि हॉटेलमधले आम्ही काय केलेले, सगळे टेबल खुर्च्या आज बाहेर काढलेले, पूर्ण क्लीन केलेले हॉटेल, स्वच्छ व्यवस्था सगळीकडे केलेले आहे. केळीचे खांब वगैरे आणलेले आहे, सगळी तयारी झालेली आहे. आणि आरती आम्ही थोडी अर्धी घेतली आणि अर्धी आरती मोठ्या सुनबाईला आणि मुलाला करायला लावलेली आहे, त्यांनी पण आरती केलेली आहे. तर पहा, असा मस्तपैकी फुगे वगैरे सगळे आम्ही आज हॉटेल सजवलेलं आहे छानपैकी.
तर पहा अशी आरती चालू आहे. तर सगळ्याजणी माझ्या मुलीची मुलं आली, मुलगी आली नाही कारण मुलगी नांदेला असते ना, तर ती लक्ष्मीपूजन झाल्यावर भाऊबीजीला येणार आहे. तर पहा आम्ही हॉटेल असं मस्त फुगे वगैरे लावून सगळं व्यवस्थित असं हॉटेलचा लुक पहा, खुर्च्या ठेवलेल्या आहे, टेबल वगैरे सगळे काढलेले आहेत बाहेर. आणि आज हॉटेल आम्ही बंदच ठेवलेले आहे, आज बिलकुल चालू ठेवलेलं नाही कारण लक्ष्मीपूजनाचं. तर मस्तपैकी बा काउंटरला सगळीकडे असे फुले लावलेत, म्हणजे दारात मस्त पहा संध्याकाळचे 7:30 7 वाजता लवकर दिवस मावतो. तर पहा इकडं असे मस्त चालू आहे. आणि माझ्या मुलीच्या मुलीनं मस्तपैकी बाहेर हॉटेलच्या बाहेर अशी मस्त मोठी रांगोळी पण काढलेली आहे पहा. तर आता बघा आरती झाली, तर सगळेजण आरती पण घ्यायलेत, मोठी सुनबाई, मुलगा, छोटी मुलं. तर पहा आरती घेणं पण चालू आहे. आणि पहा छोट्या मुलीच्या मुलीनं रांगोळी किती मस्त भारी काढलेली आहे पहा तिनं. तर पहा असं सगळे मस्त आनंद. तर पहा आता आमची पूजा वगैरे झाली. आणि इकडं इथं खेड्याने कसं असते आमच्याकडं, तुमच्याकडं कसंही माहीत नाही, पण इकडं पान सुपारीला येतात लोक, एकमेकाकडं जातात. तर पहा पान सुपारीची पण तयारी आहे, पुन्हा सामान आणून सगळं व्यवस्थित भराभरी चालू आहे. आम्ही मस्त सगळे झाल्यानंतर खुर्च्यावर बसलो होतो आणि बाहेर फटाक्याचा मस्त धुमधडाका चालू होता. तर पहा आमच्या हॉटेलचे जे पोरं असतात ना, आज त्यांना पण सुट्टी होती, पण आज फटाक्या उडवायला पूजाला आले होते. तर पहा असा लुक. तर मस्त फटाके उडवणं चालू. पण आमच्या पण हातात एक एक दिलं होतं पोराने, उडवा उडवा म्हणून पोरींना मला दिलं होतं. तर एक एक उडवले आम्ही. आम्हाला फटाक्याची मला लई भीती वाटते. तर पहा चालू होतं. आणि हा मेन रोड आहे जिंतूर औरंगाबाद, म्हणजे परभणी जिंतूर परभणी औरंगाबाद मेन रोड आहे. तर पहा समोर पण असे बाजूला पण हॉटेल आहे, सगळीकडं म्हणजे असं चालू होती मस्त धुमधडाका. तर पहा मंडळी, आणि कसं वाटलं आमचा आजचा लक्ष्मीपूजनाचा छोटासा ब्लॉग आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.